नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण कैरी पासून कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. कैरीच्या पन्ह्याची पावडर बनवण्यासाठी एक कैरी घेतलेली आहे आणि तिचा देठ कट करून घेतला. नंतर त्या कैरीची आपण साल काढून घेऊ. पूर्ण कैरीची साल काढून घेतलेली आहे. पूर्ण कैरीची साल काढून घेतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने कैरीचे बारीक बारीक तुकडे करून घ्यावेत. कैरीचे तुकडे करून घेतल्यानंतर कैरीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यावेत आणि कैरीची पेस्ट बनवून घ्यावी. बनवून घेतलेली कैरीची पेस्ट बनवून घेतलेली कैरीची पेस्ट वाटीने मोजून घ्यावी. तयार करून घेतलेली पेस्ट जर एक वाटी असेल तर एक वाटी पेस्टसाठी 3 वाट्या साखर घ्यावी. पेस्टमध्ये साखर घालून पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. साखर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 2-3 ताटामध्ये कैरीची पेस्ट पसरून घ्यावी आणि ती पेस्ट 2-3 दिवस वाळवून घ्यावी. कैरीची पेस्ट दिवसभर वाळवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाळत घालताना चमच्याने अशी सुट्टी करून वाळत घालावी, कारण जर आपण अशा पद्धतीने चमच्याने दररोज पेस्ट सुट्टी करून घेतली तर लवकर वाळण्यास मदत होते. अशा पद्धतीने दररोज 2-3 दिवस पेस्ट व्यवस्थित वाळवून घ्यावी.
हे मिश्रण व्यवस्थित वाळवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पावडर करून घ्यावी. मिक्सरला फिरवून घेतलेली पन्ह्याची पावडर. आता या पावडरचं पन्हं कसं बनवून घ्यायचं ते पाहू. पन्हं बनवण्यासाठी प्रथम ग्लासमध्ये पाणी घ्यावे आणि एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे पन्ह्याची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. हे पन्हं आपण उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कधी पण पिऊ शकतो आणि उन्हाळ्यात पिताना त्यामध्ये बर्फ टाकून प्यावे. अशाच नवनवीन पौष्टिक हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.